सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज खऱ्या अर्थानं कैलासवासी प्राध्यापक सौ विजयाताई नंदकिशोर कुऱ्हे यांचे आज सातवे पुण्यस्मरण आहे. एक वाचक सातवे पुण्यस्मरण आहे. तर या सातव्या पुण्य पुण्यस्मरणानिमित्त आज Bhumi Foundation महाराष्ट्र राज्य या सामाजिक संस्थेचे सावित्रीबाई फुले सावित्रीबाई मुलींचे निवासी वसतिगृह आज येथे आज आपण त्या मॅडमचा हा सातवे पुण्यस्मरण इथे साजरे करत आहोत. खऱ्या अर्थानं मॅडम ह्या माझ्या शिक्षिका होत्या आणि मॅडमनी देखील मला खूप चांगल्या प्रकारे शिकवलं. अकरावी बारावीचा देखील मॅडमनी मला दोन्ही वर्षासाठी इंग्रजी या विषयाकरता मॅडमनी मला शिकवलं. तर त्यामुळं मॅडमचा स्वभाव हा अतिशय प्रेमळ आणि विद्यार्थी प्रिय होत्या आणि असंख्य विद्यार्थी त्यांनी घडवले, त्या त्यातलाच मी एक आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज मॅडमचं सातवं पुण्यस्मरण आहे. तर या निमित्ताने आज आपल्या आपल्याच विद्यार्थ्यांनी सुरू केलेलं हे सावित्रीबाई मुलींचे निवासी वसतिगृह येथे त्यांचं प्र सातवं पुण्यस्मरण साजरं होतं आहे, हे माझ्यासाठी फार म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मॅडम देखील म्हणजे बघत असतील का खऱ्या अर्थानं आज कैलासने देखील मला श्रद्धांजली अर्पित केली आणि खूप चांगलं काम देखील सुद्धा हे सुरू केलं, म्हणून त्यांचे सुद्धा शुभ आशीर्वाद आपल्या पाठीमागं असतील. म्हणून मी खऱ्या अर्थानं आज मी कुऱ्हे मॅडम यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या आयुष्याला त्यांच्या सॉरी त्यांच्या याला म्हणजे खूप खूप आत्म्यास शांती लाभो आणि मॅडमनी देखील आपल्याला आशीर्वाद असेच देत राहो. आणि मॅडमनी आजच्या ह्या मॅडमच्या आजच्या ह्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त आज प्राध्यापक विजय नंदकिशोर कुऱ्हे सर यांनी देखील आपल्याला फ्रीज दिलेला आहे. तर मॅडम फ्रीज दाखवतीलच, तर तो फ्रीज आपल्याला आज त्यांनी त्यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्ताने दिलेला आहे. म्हणून मी प्राध्यापक न नंदकिशोर कुऱ्हे सर यांचा देखील मी खूप खूप धन्यवाद देतो. या मुलींच्या वतीने सुद्धा खूप खूप मी सरांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर कुऱ्हे परिवारांना देखील मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज त्यांनी आज आपल्या सर्वांसाठी ही खूप चांगली वस्तू दिली, तर त्या निमित्ताने सुद्धा मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना एकदा मी प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं, आपल्या विद्यार्थ्यांच्या वतीनं मी परिणीतीला विनंती करतो का आपण देखील सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आपल्या ह्या हे जे वसतिगृह आहे तर हे मुलींचं वसतिगृह आहे, तर त्यामुळं मी परिणीतीला विनंती करतो का आपण देखील सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करायची आहे. आणि मा कुऱ्हे मॅडम यांच्या आत्म्याला देखील परमेश्वर कृपेने खूप शांती लाभो, सदैव त्यांचा आशीर्वाद सुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी असाच राहो अशी मी विनंती करतो. परिणीती, आपण देखील मॅडमला शुभेच्छा, मॅडमला देखील आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
प्राध्यापिक विजया नंदकिशोर कुर्रे यांचे श्रीरामपूरकर यांचे सातवे पुण्यस्मरण पुण्यस्मरण आहे.
श्रीरामपूरकर श्रीरामपूरकर आहे आज.
आज Bhumi Foundation सावित्रीबाई मुलींचे निवासी वसतिगृह येथे साजरे कर करत आहे.
Very good. या निमित्ताने आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं
या निमित्ताने आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या व व वतीने
वतीने कुऱ्हे मॅडम यांना
कुढे मॅडम यांना
म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते.
Very good. आणि मॅडमच्या आत्म्याला देखील अशीच सदैव शांती लाभो
आणि मॅडमच्या आत्म्याला देखील अशीच शांती लाभो
आणि मॅडमचा आशीर्वाद देखील सदैव असा आमच्या पाठीशी राहो.
आणि मॅडमचा आशीर्वादही आमच्या सदैव पाठीमागे राहो.
अशी व्हेरी गुड, छान, गुड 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 गुड, धन्यवाद. आणि सगळ्यांना देखील खूप खूप म्हणजे वेळ आपण देखील वेळ दिला. आणि ह्या ज्या मॅडम होत्या, कुऱ्हे मॅडम देखील ह्या मला अकरावी बारावीला शिकवायला होत्या. मॅडमनी देखील आम्हाला खूप चांगलं जीव लावलं, आम्हाला देखील खूप प्रेम दिलं आणि मॅडमनी देखील आम्हाला म्हणजे वेळप्रसंगी खूप चा खूप खूप मदत केलेली आहे. आणि आज त्यांचेच पती श्रीरामपूरकर न नंदकिशोर कुऱ्हे सर यांनी देखील आपल्याला आपल्या मुलींसाठी, या मुलींच्या वसतिगृहासाठी आज सरांनी डबल डोअरचं एक फ्रीज दिलेलं आहे. त्यामुळं मी सरांचं खूप खूप धन्यवाद देतो आणि मॅडमचा देखील आशीर्वाद सदैव आमच्या सगळ्यांसाठीच राहो अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि आजचं हे प्रथम पुण्यस्मरण हे सदैव आपल्या स्मरणात राहील असं मी सर्वांना समजतो आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.